मग मुख्यमंत्र्यांनी ऑलरेडी थेट उलय असा की असलो व्यवस्था जे जाता त्यांना रिस्पॉन्सिबिलिटी कोणाचे डेफिनेटली कर सरकारन घेतिल्ले असा एक सुलेमनाक धरतकडूच फुडल्या कळटले की हा फाटलं षडयंत्र किती आशिले मास्टरमांड कोण आशिल् आणि ते करतो कसं पवल हे सुलेमनाक धरतकडूच मेटलं पोलिसांनी कॉन्फिडन्स व्यक्त केलं एक आपण एकदा बेगीन म्हणून एकदा झाले की स्पष्टीकरण खुपशे येतले सो खातीर मधल्या हातून कोण उलयता उलय न करता मला मेच्युअर्टली वी हॅव टू रिएक्ट इट इज नॉट अ गुड थिंग फॉर गोवा पण जो कोण रिस्पॉन्सिबल असा हातून जातुतल्यान हे झालं तातुतल्यानं स्पष्टीकरण उघडं झाले की म्हाका मुख्यमंत्र्यांनी हंड्रेड पर्सेंट योग्य ते डिसिजन आणि ॲक्शन घेवपाची गरज एक राजकारण्यांचे नाव येतात ते काही गुंतलेले असं काही पोलीस अधिकारी हा आम्ही राजकारणात हा शल्लो पॉम्सू नी आणि आणि हा डिटेक्टिव्ह ज्या तर येतले त्याच्या प्रमाणे ॲक्शन घातलेलं एक असा की असले गरज ना आणि ते कलेक्टिवली आम्ही जरी उलयत असतात टू वॉट टू बी डन दोन पार्ट असतात एज यू पुट वॉइस टू द पीपल पुट योर सरकार असताना कलेक्टिवली कॅनॉट बी ऑपोजिशन इन द गव्हर्नमेंट यू हॅव टू टॉक द थिंग्स विथ द लिडर ऑफ युअर पार्टी आणि आमचे मुख्यमंत्री जो लिडर आशिया ताज्याकडे उन हे विचार जे असतात गोया खात इम्पॉर्टंट ते विचार पुढे वरपास कसे जे जाय हे सदोचित आम्ही उलयत असतात आणि हा मुख्यमंत्री आपले विचार व्यक्त ऑलरेडी केलेले असतात एक एक विषय येतात त्यांना फाटले जे टॉपिक आता पण ते थंच उरतात जो त्या विषय घेतले तो त्याच्यात ते थारावलेला असा की न्यू न्यू टॉपिक आता वयर चालले आणि ते सांगता एक एक तुम्ही आता लास्ट स महिने पळयात वेगळे विषय जे घेतल्या काही सरकारान योग्य तर काम करपाची गरज जी आता ती केली असा सो सगळे विचार तुम्ही मला विचारतले मुख्यमंत्री रिप्लाय देतात योग्य मंत्री रिप्लाय देतात मला दिसत ते विचारमुक्त करून सोशल मिडिया मार्फत परत रॉंग मेसेज वतात जे डिपार्टमेंटचे इश्यूज असतात जे किंवा असे एंड ऑफ द डे मुख्यमंत्री रिटायर झाले द पर्सन हु वील रिप्लाय टू ऑल द इशूज वीच हॅव बीन देर एज एलिगेशन ते जॉब स्कॅमचे केस झाली असा सो सगळ्या गजा ज्य कोर्टात वत सबसिडीज मॅटर असता बातीचे आमचे बॅट्स जातात ते न घेता यू यल सी हाऊ इट बोन शेवटी सगळे गोयकार काय एव्हरी गोवन नोज एवरीथिंग इट इज नॉट डेट वीन इट टू टेल एव्हरीथींग सो सगळ्या गजालो वता असताना फुडे सरकार योग्य तऱेन एक्शन घेतला इतकी तुम्हाला हा सांगू शकता सर जसं तुम्ही आता एक कविता म्हटली आणि त्या कवितेने एक पर्यावरणचा विषय काढलो आम्ही पहिले की परवारी हर आता खापरेश्वर देवूळ असं वडाचे झाड म्हणतात पण ते आता वचपाच्या मार्गाचे असा त्या इतर आंदोलन इतकं कॅन्डल लाईट झाले मागता की खे गजा न कळता वाडोच्या पेक्षा कोणीतरी समजूत करून घ्या हे जे चला ह्या दिसांनी ते पूर्ण राजकारण हे खंयचे येतात खंयच्या गोयचे येतात आणि विचार घेत घालतात आपले ला तांकां हिस्ट्री खबर असा काय ना हो, पहिलो प्रश्न असा दिसता आमच्या पंचायतीन आनी आमच्या ग्रामस्थांनी नोंदणी घेतिल्ली आसा आणि योग ते योग्य तरी ताचो विचारूय जेच करतले आणि सांगतले एक म्हणले काम आता सुरू फायनलायजेशन केन्ना केना झालं दीस प्लॅन एकोणीस ते एकवीस कन्सेंट टर्म सुप्रीम कोर्टान झाले त्यांना कोण आशिल्ले त्यांना सरपंच कोण आशिल्लो त्यांना जो कमिटीचं जो आता नाव घेऊन पुढे रावला तर त्यांना त्यांना काम करपाक सरकारान दिले करून आमच्या भीत घेऊन आशिले आमक एकच आशिल्ले की आमच्या ग्रामस्थांची सगळी कामं सगळी सारखी जाऊणी म्हणून ओली फॅमिली चर्च जेमिलेचे कपेल जो पीडब्ल्यू डी ऑफिशल्स ते उलयले त्यांच्याप्रमाणे योग्य तरी करून घेतले देवळचे ते आमचे जे असा ना थं कापूक दिस सांगले आता टेक्नॉलॉजी वापरून ट्रान्स ते ट्रान्सलोकेट करता बाकीचे माझा उलटे पण पणजे एक खाणी पडली आणि आमच्या बेटींच्या चली मेले गेले मारे ताजे कोण गेले ना मरे विचारपाक हेच लोक गेले ना मला किती का जेन्ना असे विचार जातात आणि फाल्यां असले कॅन टुमोरो कॅन क्रिएट सम फॉर द कॉमन पब्लिक थंय ते जाऊ शकता खातीर आमी आम्ही हिंदू आम्ही मानतात सगळे कम्युनिटीनी आपापले आप राजकारण न करता सगळ्यांनी आपापले आप विचार मांडले आणि पर्यावरण आपल्याला जितकी या असा वी आर वर्किंग टुवर्ड्स इन ते शोकेस केली कॅन्डल घेतली जायना ते गोंयभर जे भोवतात त्यांनी भोवचे बरे विषय काढचे त्यातले थोडे इल्ले जे बरे विषय काढतात ते बरे विषय नोंद सरकार घेतात पण आयलो उलयलो हे सगळं प्लॅन फ्रीज जातक टेंडरिंग जाला फ्रीज जाऊच्या पहिली प्लॅन करपी कोण आशिल्ले हेच लोक आशिल्ले ज्या बद्दल उलय हे तातुतले लोक आशिल्ले ते पहिले एक्सपोज करत तुम्ही मिडियाकडे आर काय असे त्यांना प्रेझेंटेशन जी प्रेझेंटेशन सगळं रस्तो दाखयलो महामार्ग दाखलो महामार्गावर दाखल सगळे दाखले ते असतात आणि त्यांना ह्याच लोकांनी त्यांना किती वाचू देर टू डू एव्हरीथींग पॉसिबल आणि जेव्हा निवडणी जाता प्रॅक्टिकली हवे हा फक्त एकच सांग्यमंत्र्यान आम्ही हे स्थळ जे असं देवचे ते समज आम्ही खरं रिलोकेट करता करतात पूर्ण शोभितकेन एक्सपर्ट हाडून रिलोकेट करून ताका तीच जी भावना असते लोकांची आणि आम्ही वतात ती असते एखादी थं कोणा इलिगल इशूज असतात ते लिपू शकता कोणाच्या इल्यान ते हे झालं पैसे करत हा हांव चड उलयना टायम आल्या मागीर उलतला पूण हे न विशय उलयता जे विषय असतात ते पंचायत मला दिसता योग्य उत्तर दिखनी जातूतल्यान पंचायत पूर्ण पूर्णतेने टॉपिक खबर असा आणि ग्रामस्थांक खबर असा म्हणून जे सगळे येतात परवरकर लोकांना सगळ्यांना खबर असा खरें किती आणि कि किती आणि ते सगळे त्या खातून राहतं काम केलं कोणी राजकारण करतले त्या खातून हा उत्तर देतो ना सांगा टुरिझम बरंच पळता टुरिझम तुम्ही दर्यादगे गेले जर फूल असा हॉटेला फूल असा फुल असा बसी फूल येतात वतात ह्याच्या खात्री कळतं टुरिझम असं मुवमेंट कंटिन्युअस असा सो कोण गोयचे किती अप्रचार प्रयत्न करतोच कोणाक फरक पडचं ना पण एट द सेम टाईम हावे गोयकार सगळे स्टेक होल्डर शेकवाले वॉटर स्पोर्ट्सवाले सगळ्यां उला रेगुलेशन ट्रान्सपरंसी आणि टेक्नॉलॉजी ह्या तीन गजाची वापर करत आणि जे टुरिस्टांपिरियन्स दिया तातुतल्यान ता दिसूक की आपल्याला फटलो गेलो नाश्यू असले आज सुद्धा आम्ही त्यांना प्रोग्राम केला सत्कार कार्यक्रम ट्रेडिशनल ऑक्युपेशन जे आहे कित्याक दा? गोंयचे दायज जावं गोंयचे आमचे नीज गोंयकार ते जांनी आज सगळे आमची संस्कृतीने उलयतात ते सांबाळटात तांची ओळख जावपाची गरज आशिल्ली पण डेप्युटी कलेक्टर आणि एडिशनल कलेक्टर सगळे ह्या फाटी तांची पहिली तांकां सत्कार करा आणि मला खूप मनानं बरें असले की आनंद झाला की खूप वर्सां जितके वर्षा तांकां आज तांका व्यासपीठ मे तांचो सत्कार जालो तांचो मान जालो की खूप वर्षां मायकल लोबोल घेतला टुरिस्टाच्या हुक्का आणि ई सिगरेट याबद्दल कसं पहिलं त्याक